ठीक आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. ओके, मेस्सी तर एकदम ओके, thank you. Okay, सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आपण घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. लवकरात लवकर सगळ्या तुमच्या मित्रांना सुद्धा लिंक शेअर करायला विसरू नका आणि जॉईन करायला सांगा. ओके, महाज्योतीतर्फे, महाज्योती आपल्याला माहिती आहे की इतर मागासवर्ग असेल, त्याच्या व्यतिरिक्त विजय एन टी हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा जी असते त्याचं पूर्व प्रशिक्षण यासाठी एक मोफत पूर्व प्रशिक्षण ही योजना घेऊन आलेला आहे. त्या योजनेअंतर्गत कोण विद्यार्थी पात्र आहेत, त्या विद्यार्थ्यांना काय लाभ मिळणार आहे याच्या योजनेच्या सं अनुषंगाने, आणि त्याच्या व्यतिरिक्त विद्यार्थ्यांना अजून कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत महत्त्वाचे ह्या पर्टिक्युलर मोफत जे ज्याला म्हणतो आपण की मोफत योजना जी आहे, प्रशिक्षण जे आहे त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत आणि महत्त्वाच्या तारखा. ओके, तर सगळ्यांना जॉईन करायला सांगा. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती संस्था तुम्हाला माहिती आहे. महाज्योती संस्थेतर्फे जे इतर मागासवर्गीय विद्यार्थी असतील किंवा विजय एन टीचे विद्यार्थी असेल यांच्यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे एम पी एस सीतर्फे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा जी आहे याच्यासाठी ऑनलाईन पूर्व प्रशिक्षण जे आहे मोफत मिळणार आहे. त्याच्यासाठीचा ऑनलाईन अर्ज, त्याच्या संबंधीचे योजनेचे लाभ आणि महत्त्वाच्या तारखा आपण बघणार आहोत. ओके, तर सगळ्यात महत्त्वाचं की आजच्या तारखेचंच हे अपडेट आलेलं आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, महाज्योती तुम्हाला माहिती आहे, इतर मागास आणि बहुजन कल्याण विभाग जो आहे महाराष्ट्र शासनाचा त्यांच्या मार्फत ह्या योजना राबवल्या जातात आणि याच्यामध्ये महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षापूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजना ही राबवण्यात येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं समजून घ्या, आपल्याला माहिती आहे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी जे इलेक्ट्रिकल ब्रांचचे असतील, मेकॅनिकलचे असतील, सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी असतील, तर या विद्यार्थ्यांसाठी एम पी एस सीतर्फे एम ई एस म्हणजे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा या परीक्षे थ्रू विविध विभागामधले, मग ते पी डब्ल्यू डी असेल, डब्ल्यू आर डी असेल, डब्ल्यू सी डी असेल, बरोबर आहे, तर या विभागामध्ये अधिकारी पदासाठीच्या ज्या परीक्षा होतात ह्या एम ई एस थ्रू होतात, म्हणजे महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवे थ्रू होतात. तर सगळ्यात महत्त्वाचं विद्यार्थी मित्रांनो, याची तयारी विद्यार्थी करत असतात, पण त्यासाठीचं जे प्रशिक्षण आहे, म्हणजे ह्या परीक्षा देण्यासाठी जी तयारी लागते त्या तयारीसाठीचं जे प्रशिक्षण आहे हे मोफत मिळणार आहे. कुणातर्फे, तर महाज्योतीतर्फे. महाज्योती तुम्हाला माहिती असेल, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था. आता हे विद्यार्थी कोण असणार आहेत, म्हणजे काय पात्रता असणार आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहे ते सुद्धा जाणून घेणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया या योजनेचा लाभ.
या योजनेमार्फत विद्यार्थ्यांना काय मिळणार? तर सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला अकरा महिन्याची जी बॅच आहे म्हणजे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, याच्यामध्ये प्रीलिम असते, मेन्स एक्झाम असते आणि इंटरव्ह्यू असे तीन टप्पे असतात. तर या तीनही टप्प्यांची तयार करून घेणारी जी बॅच असते, एम ई एस बॅच ज्याला म्हणतो आपण फाउंडेशन, त्या बॅच मार्फत तुम्हाला अकरा महिने प्रशिक्षण मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे जे प्रशिक्षण आहे हे ऑनलाईन पद्धतीने मिळणार आहे, ऑफलाईन पद्धतीने नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं जे महत्त्वाचा लाभ आहे तो म्हणजे अकरा महिन्याची तुम्हाला जी बॅच आहे ती मोफत मिळणार आहे महाज्योतीतर्फे. दुसरी गोष्ट, आता हे ऑनलाईन आहे, बरोबर आहे, ऑनलाईन आहे तर ऑनलाईनसाठी आपल्याला गॅजेट्स लागतात, म्हणजे टॅबलेट लागतो. तर हा जो टॅबलेट आहे तुम्ही ज्या संस्थेमार्फत हे प्रशिक्षण घेणार आहे म्हणजे महाज्योतीतर्फे आणि एक संस्था जी तुम्हाला प्रॉपर वेनी गाईड करेल, प्रशिक्षण देईल, त्या संस्थेमार्फत तुम्हाला काय मिळणार आहे, प्रशिक्षण संस्थेमार्फत टॅबलेट मिळणार आहे. आणि डेफिनेटली तुम्हाला डेली ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत तर तुम्हाला नुसतं टॅबलेट असून चालणार नाही, तर डेली डेटा सुद्धा लागणार आहे. तर तो जो डेटा आहे तुमचा इंटरनेटचा, तो इंटरनेट डेटा सुद्धा याच्या मार्फत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण मिळेल अकरा महिन्याचं, त्याला टॅब मिळेल आणि त्याला डेटा मिळेल, जेणेकरून तो ऑनलाईन सगळे कोर्सेस व्यवस्थित करू शकेल. तर हे आहे विद्यार्थी मित्रांनो या योजनेचे लाभ. आता पात्रता काय असली पाहिजे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्हाला जर या मोफत प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे, मग ती विद्यार्थिनी असेल किंवा विद्यार्थी असेल. हा झाला सगळ्यात महत्त्वाचा पहिला पार्ट. दुसरा आहे नॉन क्रिमिलियर गटात तुम्ही मोडले पाहिजे, आणि नॉन क्रिमिलियर म्हणजे एन सी एल गटात तुम्ही मोडले पाहिजे. आपल्याला माहिती आहे त्याची काय कंडिशन्स असते, आठ लाखाच्या कमी उत्पन्न पाहिजे. इतर मागास वर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्ग, बरोबर आहे. ओबीसी असेल, व्हीजे असेल, एन टी असेल, एस बी एस असेल, विशेष मागास प्रवर्ग, हे विद्यार्थी जर असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, अकरा महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण तुम्हाला मोफत मिळेल, टॅब मिळेल, डेटा मिळेल. आणि कोण पात्र आहेत तर महाराष्ट्राचा रहिवासी असला पाहिजे, म्हणजे डोमेसाईल असलं पाहिजे, नॉन क्रिमिलियर तर असलंच पाहिजे, मग ते ओबीसी मधलं असेल, व्हीजे, एन टी किंवा एस बी सी मधलं असेल. ओके, त्याच्या व्यतिरिक्त तुमचं ग्रॅज्युएशन हे कंप्लीट झालेलं असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही बीई किंवा बी टेक डिग्री कंप्लीट केलेली असली पाहिजे, तरच तुम्ही तिथं पात्र ठरता. याच्यामध्येही इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल आणि सिव्हिल ह्या विद्यार्थ्यांना फक्त याची संधी असणार आहे. द प्रॉफिडेक्स म्हणतात सर डिप्लोमासाठी आहे का काही? डिप्लोमासाठी नाही सर ही वाली. ओके, त्यानंतर या अगोदर जर तुम्ही महाज्योती मार्फत कुठलाही लाभ घेतला असाल तरी तुम्ही इथे पात्र ठरणार नाही. आणि तुमची जी निवड आहे, सिलेक्शन आहे, ती सीईटी होईल, म्हणजे कॉमन एंट्रन्स टेस्ट होईल, तर एक चाळणी परीक्षा होईल आणि त्या चाळणी परीक्षेमार्फत तुमचं सिलेक्शन याच्यामध्ये होईल. ओके, आता एक लक्षात ठेवा की जी एक्झाम होईल सीईटी ती कशी असेल, तुमची इंजिनिअरिंगची जी सेवा परीक्षा असते, पूर्व परीक्षा म्हणजे प्रिलिम, त्याच्या धर्तीवरती होईल. म्हणजे तुमचा जो सिलेबस आहे महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस याच्यातला प्रीचा जो आहे त्याच्या धर्तीवर अभ्यासक्रमावर नुसार तुमचा सीईटी एक्झाम घेण्यात येईल. आणि डेफिनेटली सीईटीचा रिझल्ट लागेल, त्याच्यामध्ये रँकिंग लागेल, जेवढ्या जागा शिल्लक आहे त्यानुसार तुमची रँकिंग असेल, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल, बरोबर आहे. या पर्टिक्युलर एक्झामची जी डेट आहे, टाइम आहे, ते त्या वेबसाईटवरती अपलोड केलेले असेल, आपणही त्याच्यावरती नक्की व्हिडिओ करू. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं की विद्यार्थ्याचं जे वय आहे कमीत कमी एकोणवीस आणि जास्तीत जास्त एक्केचाळीस असलं पाहिजे. जर विद्यार्थी दिव्यांग असेल तर त्रेचाळीस असलं तरी चालेल. Okay, O B C, V J, N T, okay, त्यानंतर विशेष special backward class S B C आणि एन सी एल महत्त्वाचं. ओके, त्यानंतर जे प्रशिक्षणाचं स्वरूप आहे मी तुम्हाला सांगितलंय, हे ऑनलाईन प्रशिक्षण असणार आहे अकरा महिन्याचं, अकरा महिन्याचं प्रशिक्षण असणार आहे ऑनलाईन. आणि प्री असेल, मेन्स असेल तर परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार तुम्हाला प्रशिक्षण देण्यात येईल. इलेक्ट्रिकल असेल तर वेगळे, मेकॅनिकल असेल तर वेगळे, सिव्हिल असेल तर वेगळे, ज्याला एम ई एस म्हणतो आपण. ओके, बाकी सरळ सेवेसाठी कोणता आहे सर मग फॉर्म? जे काही अपडेट्स असतील त्याच्यावरती वेगळे व्हिडिओ आपण करू. आत्ता तरी आपण एम ई एस बद्दल बोलतोय सर. कॅटेगरी वाईज किती विद्यार्थी घेतले जाईल विनायक विचारतायत, तर लक्षात घ्या याच्यामध्ये मी आरक्षण जे आहे ते सुद्धा देतो आणि मागच्या वेळेला ज्या जागा होत्या एक साधारणतः त्या जागा ज्या आहेत त्याच्यानुसार तुम्हाला मी एक आकडा पण सांगतो. ओके, प्रशिक्षण हे जे आहे अनिवासी स्वरूपाचं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या घरूनच करू शकता, कुठेही हॉस्टेलमध्ये किंवा ज्याला आपण म्हणतो की निवासी नाहीये, अनिवासी आहे. आणि प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे, ऑफलाईन नाही. ओके विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आरक्षण मी सांगितलं. आता याच्यामध्ये कोणते कोणते का-, कास्ट आहेत, तेवढ्याच कास्ट महाज्योतीच्या अंडर आहेत बघा. इतर मागास वर्ग ज्याला आपण ओबीसी म्हणतो, विमुक्त जाती ए, व्हीजे ए, भटक्या जमाती बी एन टी बी, भटक्या जमाती क म्हणजे एन टी सी, भटक्या जमाती ड एन टी डी, विशेष मागास प्रवर्ग स्पेशल बॅकवर्ड क्लास, ओके, असे जे आहेत यांचे reservation fifty nine percent, ten percent, eight percent, eleven percent, six percent, six percent असे एकूण हंड्रेड पर्सेंट. आणि याच्यामध्येही महिलांसाठी वगैरे जे आहे, ओके, महिलांसाठी स्पेसिफिकली वेगळ्या पर्टिक्युलर पार्ट असणार आहे. म्हणजे समांतर आरक्षणामध्ये जर गेलं तर महिलांसाठी तीस टक्के, दिव्यांगासाठी पाच टक्के आणि अनाथासाठी एक टक्का आहेच आहे. <coughs> म्हणजे जसं रोस्टर थ्रू असतं किंवा जसं शासनाचे जी आर असतात त्यानुसार हे कॅटेगरी म्हणजे महाज्योतीच्या अंडर जेवढ्या काही कास्ट येतात, कॅटेगरी येतात, त्याच्यानुसार हे सेपरेशन दिलेलं आहे. ओके, एस सी बी सीमध्ये त्याच्यामध्ये मेन्शन नाही सर. तर हे झालंय तुमचं आरक्षण. आता सगळ्यात महत्त्वाचं की आपली पात्रता बीई बी टेक तुमचं इंजिनिअरिंग असलं पाहिजे, इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल किंवा सिव्हिल, बरोबर आहे. आवश्यक कागदपत्रे काय काय लागतं ते बघा, लक्षात घ्या. आधार कार्ड आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे म्हणजे जातीचं प्रमाणपत्र, तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट आहे, अधिवास दाखला किंवा रहिवासी दाखला ज्याला म्हणतो आपण, नॉन क्रेमिलियर सर्टिफिकेट लागणारच आहे, एन सी एल, बरोबर आहे, आणि तेही व्हॅलिड त्या त्या आर्थिक वर्षानुसार. त्यानंतर आहे तुमचं डिग्रीचं प्रमाणपत्र किंवा गुणपत्रक म्हणजे मार्कशीट किंवा तुमचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट. जर तुम्ही दिव्यांग असाल, स्पेशली ज्याला म्हणतो आपण की काही पर्टिक्युलर अंगाने एबल असाल, ज्याला म्हणतो दिव्यांग, तर त्याचा दाखला लागणार आहे व्हॅलिड. आणि जर ऑर्फन असाल, अनाथ असाल तर त्याचा सुद्धा दाखला लागणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आधार कार्ड मस्ट आहे तुमचं, जातीचं प्रमाणपत्र आहे, रहिवासी दाखला आहे, नॉन क्रेमिलियर आहे, ग्रॅज्युएशन डिग्री सर्टिफिकेट आणि मार्कशीट. ओके, तर ह्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. ओके, आता प्रोसेस काय करायची आहे तर वीस ऑगस्ट सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही लिंक ओपन आहे, तिथे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ओके, वेबसाईट कुठली आहे, W W W dot Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावरती जायचं, त्याच्यातल्या नोटीस बोर्डवरती जायचं. नोटीस बोर्डवरती तुम्हाला Maharashtra engineering services online training हे एक ऑप्शन जाईल, दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तुम्ही जे काही पर्टिक्युलर माहिती भरताय ते जिथे जे जे काही डॉक्युमेंट्स आत्ता मी तुम्हाला सांगितले तर ती प्रोसेस करायची. याच्यासाठी वेगळा व्हिडिओ आपण करणारच आहोत, त्याच्यामुळे तुम्ही फक्त वेबसाईटवरती जाऊन नोटिफिकेशन चेक करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं मी आता सांगितल्याप्रमाणे वीस ऑगस्ट हे अर्ज करण्याची शेवटची तारीख राहणार आहे. पोस्टाने, ईमेलने काहीतरी अर्ज पाठवला तो व्हॅलिड होणार नाही. ईमेल किंवा पोस्टाने पाठवलेला जो अर्ज आहे तो विचारात घेतला जाणार नाही. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आधी एम पी एस सी राज्यसेवा फायदा घेतला असेल तर इंजिनिअरिंग क्लाससाठी अप्लाय करू शकतो का? नाही. ओके, आता याच्यामध्ये त्यांनी स्पेसिफिकली इथे मेन्शन केलेलं होतं बघा मगा की लाभार्थी विद्यार्थ्यांची जी अंतिम निवड आहे त्याच्या संबंधितच हे आहे. आणि एखाद्या विद्यार्थ्यांनी बघा यापूर्वी महाज्योतीच्या योजनाचा कोणत्याही स्वरूपात लाभ घेतलेला असेल अशा विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये. अशा विद्यार्थ्यांना योजनेचा लाभसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. ओके, जो प्रश्न होता आता किटोचा, तर लक्षात घ्या सर. विशाल राठोड म्हणतात दहा हजार रुपये पर मंथ राहील नाही का? हा ऑनलाईन कोर्स आहे, तुम्हाला कुठेही रे रेसिडेन्शियल रेंटनी राहून किंवा जेवणाची वगैरे सोय करायची गरज नाही आहे. ऑनलाईन आहे, तुम्हाला टॅबही मिळणार आहे, तुम्हाला डेटाही मिळणार आहे, त्याच्यामुळे नाही. ओके, हे नवीन वर्षासाठीचं, नवीन विद्यार्थ्यांसाठीचं आहे. जे विद्यार्थी ऑलरेडी महाज्योतीतर्फे आत्ता कोचिंग घेत आहेत त्यांच्यासाठी हे नाही आहे. ओके, ठीक आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर प्रश्न नक्की टाका विद्यार्थी मित्रांनो. ओके, नवीन अपडेट होती म्हणून आपण हे सांगितलं. तुम्हाला जर याबद्दल काहीही माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये गुगल लिंक दिलेली आहे फॉर्मची, तो गुगल फॉर्म फिल करा, आमची टीम तुम्हाला कम्युनिकेट करेल. आणि जर तुम्ही पुण्यामध्ये असाल तर जसं मी आता सांगितलं की इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा असेल किंवा टेक्निकल चॅनल्स असतील, या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. तसंच जर पुण्यामध्ये असाल तर पुण्याच्या आपल्या इन्स्टिट्यूटला infinity academy, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे व्हिजिट करा. आणि तुम्ही जर नाशिकला असाल तर infinity academy, पहिला मजला, उपाध्याय अभ्यासिका बिल्डिंग, अशोक स्तंभाजवळ, नाशिक येथेही तुम्ही व्हिजिट करू शकता. ओके, तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> latest update महत्त्वाची आहे. महाज्योतीतर्फे अभियांत्रिकी सेवेसाठी जे विद्यार्थी तयारी करतायत त्या परीक्षा पूर्व प्रशिक्षण हे मोफत मिळणार आहे. अकरा महिन्याचं प्रशिक्षण असणार आहे, ऑनलाईन असणार आहे, टॅबलेट मिळणार आहे आणि डेटासुद्धा तुम्हाला मिळणार आहे. ओके, तर जर काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शन ओपन आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला, कामाचा वाटला, काही कॉलेजचे विद्यार्थी असतील तर तुम्ही नक्की त्यांना पाच मित्रांना तरी नक्की शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you, thank you so much.